संततधार पावसामुळे बेळगाव तालुक्यातील बिजगर्णी येथील वसंत कृष्णा पाटील यांच्या घराची भिंत आज सोमवार दिनांक सात जुलै रोजी सकाळी सुमारे सात वाजता कोसळली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. गेल्या पंधरवड्यापासून या भागात कमी अधिक प्रमाणात पावसाची सततधार सुरूच आहे. काल रविवारी रात्री जोरदार पाऊस कोसळत असताना पाटील यांच्या घराची सुमारे पंचवीस फूट लांबीची विटा मातीची भिंत पूर्णपणे भिजून गेली होती. घटनेच्या वेळी घरात कोणीही नसल्याने जीवितहानी टळली आहे. तरी या दुर्घटनेमुळे पाटील कुटुंब उघड्यावर आले आहेत. उर्वरित घराची भिंत देखील कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे संबंधित प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी करावी अशी मागणी या गरीब कुटुंबाकडून करण्यात आली आहे. पाटील कुटुंबावर या अपघातामुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणी स्थानिक ग्रामस्थांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाईचा प्रस्ताव वरिष्ठ अधिकाऱ्याकडे सादर करण्याची मागणी केली आहे.